जय भवानी, जय शिवाजी. आता कुठं जायचं? मुंबईला. आता कुठं जायचं? मुंबईला. एक मराठा, मराठा.
तयारी किती संख्येने निघालाय, पुढलं नियोजन कसं असेल?
जय शिवराय. आम्ही आता सर्वजण गावकऱ्यांनी स सर्व गाड्या बाहेर काढलेल्या आहेत आणि सर्वजण आम्ही आता आमच्या एक कमीत कमी एक पा वीस पंचवीस गाड्या आणि एक आयशार झालेला आहे. त्या त्यात आम्ही सर्वजण निघालो आहे. आम्ही कमीत कमी एक दोनशे ते अडीचशे माणसं आम्ही पूर्ण तयारीनिशी मुंबईला चाललो आहे. आणि आता आम्ही ठरवलेलं आहे की जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आम्हाला की मुंबई आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही. त्या या तयारीनं आम्ही सर्व ग्रामस्थ निघालेलो आहे.
आम्ही आज या ठिकाणी रांजणी, तालुका पंढरपूर या ठिकाणून आम्ही मुंबई या ठिकाणी चाललेलो आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही परत येणार नाही, हे आमच्या गावकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही तसं नियोजनही आमच्या गावकऱ्यातर्फे केलेलं आहे.
सरकार अं, मराठा आंदोलकांना खेळवत आहे का आणि ताकद कमी करण्यासाठी विरोधकांना बोलण्याची संधी देत आहे?
सरकारचं आजपर्यंतचं आरमोठं धोरण आहे, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही सरकारचा या ठिकाणी निषेध करतो आणि आम्ही ठरवलेलं आहे किंवा जरांगे पाटलांनी ठरवलेलं आहे की या ठिकाणी आरक्षण मिळाल्याशिवाय कुठल्याही भूलथापांना न बळी पडता माघारी यायचं नाही. जोपर्यंत जी आर निघत नाही, हातात जी आर निघत नाही, तोपर्यंत कुठल्याही पद्धतीनं किंवा कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार नाही.
एक मराठा
लाख मराठा.
काम तर रोजच पडलंय, पण या सरकारच्या आडमोठ्या धोरणामुळे आपलं आरक्षण नडलंय. आणि या सरकारला वळणावर आणण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या मनोजदादा जरांगे यांचा हात बळकट करा, त्यांच्यासोबत मुंबईला निघा.